Chandrakishor Dabhade.
कुठून आहात आपण?
मी औरंगाबादलाच असतो.
काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
जनतेच्या मला मशालच मतदान करणार आहे, उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवारच्यामुळं. दुसरी गोष्ट, महागाई आणि बेरोजगारी या प्रश्नावर मतदान करणार.
अच्छा, आता तुम्हाला सत्ता मध्ये परिवर्तन करायचं, थोडक्यात म्हणजे महाविकास आघाडीला आहे, त्यांना निवडून आणण्यासाठी चिन्ह कुठलं त्यांचं?
परिवर्तन करायचं, परिवर्तन. आता मशाल आहे चंद्रकांत खैरे.
अशाला. सध्या शहराच्या समस्या काय आहेत?
आता पाण्याचा मोठा प्रश्न आहे औरंगाबाद शहरामध्ये, कारण पाण्याचं खूप अडचण आहे. 10 ते 15 दिवसाला पाणी येते. पाण्याची एक समस्या आहे. <clears throat> बाकी दुसरं काय, आता गरीब जनतेचे जे बेरोजगार आहेत त्याला नोकरी नाही, शिकलेले जे विद्यार्थी आहे, आज ज्या बी नोकऱ्या आहेत, नोकऱ्याच नाही आहेत शहरामध्ये.
मग आता हे निवडून आल्याच्या नंतर जे आहे तर हे शहरवासियांचे प्रश्न सोडवतील तुम्हाला विश्वास आहे?
हो, सोडतील ना, कारण अनुभव आहे. गेला 20-25 वर्ष खासदार होते, अनुभव आहे त्यांना. जनता बी साथ देते आणि सर्वस्वी औरंगाबाद शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये मशालला आम्ही मतदान करणार.
स्वामी
कुठून आहात आपण?
N4.
काय सांगाल, सध्या जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेच्या मनात काय द्विधा मनस्थिती आहे, <laughs> कुणाला द्यायचं आणि काय.
तुम्हाला काय वाटतं की कोण यायला हवं?
सध्या परिस्थिती बघितलं तर युती सरकार यायला पाहिजे.
म्हणजे ठाकरे गट.
ठाकरे.
त्यांना ठाकरे गटाचे सध्याला उमेदवार कोण आहेत शहरामध्ये?
खैरे.
खैरे आहेत. खैरे यांना निवडून येण्यासाठी चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
मशाल. काय सांगतो, समस्या कुठल्या आहेत सध्या शहराची समस्या कुठल्या आहेत?
हा, मेन पाणी प्रश्न आहे.
पाणी प्रश्न.
मेन पाणी प्रश्न सुटला पाहिजे.
पाण्याचा प्रश्न हे निवडून आल्याच्या नंतर, जे खैरे निवडून आल्यानंतर सोडवतील असं तुम्हाला विश्वास आहे?
आता बघून त्यांचं म्हणजे हे करू. आता ह्यांचं सरकार असून ह्यांनी काय केलं नाही. वरी केंद्रात त्यांचं होतं, राज्यात त्यांचं होतं, तेही सोडू शकले नाही.
म्हणजे सत्ता बदल व्हावे असं तुम्हाला वाटतं?
हा, त्यामुळं आपल्या.
भारत.
कुठून आहात आपण?
इथंच प्रॉपर.
काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
जनतेच्या मनाचा कौल तर सध्याला खैरे साहेबच आहे.
खैरे का बरं? दुसरे पण चेहरे आहे.
दुसरे पण चेहरे आहे, पण मग तरी पण खैरे साहेबच.
अच्छा, त्यांना निवडून येण्यासाठी चिन्ह कुठले त्यांचं?
मशाल.
सध्या समस्या काय आहेत शहराच्या?
शहराची पहिल्यापेक्षा थोडी बिकटच आहे. 5 वर्ष समजा, मागचे 5 वर्ष गेले तर.
मग खैरे जे आहेत या समस्या सोडवतील शहरवासियाच्या असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल.
लोखंडे, मी उल्का नगरी.
कुठून आहात आपण? अच्छा, काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
खासदार मला वाटतं संजय जगतापला निवडून आणावे.
अच्छा, त्यांनाच का, बाकी पण चेहरे आहेत?
नवीन चेहरा आहे, ते माजी नगरसेवक आहे, विरोधी पक्ष नेते होते, सगळ्यांच्या जनतेचे कामाला येतात ते.
त्यांना निवडून आणण्यासाठी चिन्ह कुठलं आहे?
त्यांचा हत्ती आहे, बहुजन समाज पार्टी.
सध्या शहराचे प्रश्न काय आहेत? कुठल्या समस्या आहेत?
पाणी प्रॉब्लेम आहे, मेन पाणी प्रॉब्लेम आहे आणि इंटरनल रोड्स पण सगळे खराब झालेले.
मग हे शहराच्या समस्या ज्या आहेत, ते निवडून आल्यावर ते सोडतील असं तुम्हाला वाटतं?
हो, सोडतील ते.
आपलं नाव?
विक्रम दशरथ साळवी.
कुठून आहात आपण?
शिवशंकर कॉलनीत.
काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
चंद्रकांत भाऊराव खैरे.
चंद्रकांत खैरेच का?
चांगला माणूस आहे.
त्यांना निवडून आणण्यासाठी जे त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
अच्छा, काय सांगाल बस आता पुढे शहराच्या सध्या सद्यस्थितीमध्ये समस्या काय आहेत?
सध्या समस्या त्यांच्या चांगलं काम झालं, पण जलील साहेबांनी काही काम केलं नाही आणि खैरे टक्के सोडवतील.
सुभाष रोटे.
कुठून आहात आपण?
शंभूनगर.
काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
खासदाराचं काय, आमदार साहेब हे खैरे साहेब होते.
खैरे साहेब. त्यांना निवडून येण्यासाठी चिन्ह कुठलं त्यांचं?
आता समजेल ना काय ते, अजून दिले नाही चिन्ह माझे.
चिन्ह तुम्हाला अद्यापही माहिती नाही झालं?
नाही ना, अजून दिलेच नाही.
तर खैरे निवडून आल्याच्या नंतर जे तर मग आता तुम्ही खैरे तुम्ही सोडतील का, तुम्हाला वाटतं?
सोडते ना.
उमेश दलाल.
कुठून आहात आपण?
मी संभाजीनगरमधला आहे, बाळापूरमधला.
काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
भुमरे साहेब.
भुमरेच का बरं?
सध्या आवश्यकता आहे इथं बदलावाची आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट रोजगाराच्या दृष्टिकोनातून आवश्यकता आहे सगळ्यांना.
अच्छा, त्यांना निवडून येण्याकरता त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
धनुष्यबाण.
तर निवडून आल्याच्या नंतर भुमरे हे जनतेचे प्रश्न सोडवतील, तुम्हाला पूर्ण विश्वास आहे?
बिलकुल, अनुभवी माणूस आहे आणि जुने राजकीय नेते आहेत, मातब्बर राजकीय नेते आहेत. जिल्ह्यातला एक मोठा प्रस्थ आहे आणि जुने जाणकार आहेत, असे बाकीच्यांसारखे नाही आहेत आणि सध्या सत्तेत पण आहेत. त्याचा फायदा सगळ्यांनाच होईल ना, दिल्लीतला पण आणि राज्यातून पण आणि स्थानिक लेवलला पण खूप चांगला फायदा होईल.
वो दुनिया पे राज करेगा. जय श्री राम. ये सब बोलो रे, जय श्री राम, जोर से जय श्री राम.
आपलं नाव?
क्या बोले?
नाम?
Karamjit Singh Malkani.
अच्छा
My birth place is in Afghanistan. मेरा पैदाइश अफगानिस्तान का है.
अच्छा, फिलहाल कहाँ से हो?
हाँ हाँ, अभी मैं हिंदुस्तान में रहता हूँ.
फिलहाल कहाँ रहते हो? हिंदुस्तान में.
हाँ,
क्या बोलोगे फिलहाल जो है तो
अभी मैंने बताया ना, जो हिंदू हित की बात करेगा वो पूरी दुनिया पे राज करेगा. जय श्री राम.
जो है कि संभाजी
मोदी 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 मोदी.
आपण जालना.
जालना. हो.
सध्या तुम्ही शहरामध्ये असतात, बरोबर आहे?
येस.
काय सांगाल, जनतेच्या मनात संभाजीनगरचा खासदार कोण असेल?
संभाजीनगरचा तर नाही सांगू शकत नाही आता, इथलं मला एवढं माहित नाही. मी जालन्याकडलं सांगू शकतो.
जालन्यात काय कोणाची हवा?
मंगेश साबळे.
मंगेश साबळे.
हो.
मंगेश साबळे यांना निवडून आणण्यासाठी चिन्ह कुठलं आहे?
पाना.
पाना.
हो.
काय वाटतं तुम्हाला की मंगेश साबळे जे आहेत तर ते पूर्णपणाने जे जनतेचे प्रश्न सोडवतील?
हा, आता असे गरीब शेतकऱ्यांचा मुलगा आहे, तो सरपंच होता तो.
काय सांगाल अजून मंगेश साबळेविषयी?
त्यांच्याविषयी म्हणजे ते त्यांचे म्हणजे गरीब शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकतात ते. सगळ्या धर्माला जातीला धरून चालणारा व्यक्ती आहे ते मंगेश साबळे.
संशोधन व्यक्ती आहे.
हो.
तुमच्या जालन्यामध्ये जे आहे ते सर्व जास्तीत जास्त जे काय त्यांच्याकडं पाहण्याचं म्हणजे कल आहे लोकांचा, असं तुम्हाला वाटतं?
हा, आमच्या इकडं कसं आतापर्यंत 25 वर्षामध्ये आपलं रावसाहेब दानवे यांचा हवा चालली होती, पण रावसाहेब दानवे आतापर्यंत आमच्या जिल्ह्यामध्ये काही केलेलं नाही. खूपच कंडिशन खराब आहे, म्हणजे लोकांना जायला रस्ते नाहीये अजून, खूप म्हणजे रस्ते नाहीये, लोकांना घरकुल नाहीये, खूपच असे प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांचे, लोकांचे.
त्याच्यामुळे आता
हम्म.
काहीच काम केलेलं नाही. काय?
आपलं नाव?
पंडित मगरे.
कुठून आहात सर आपण?
आम्ही जवाहर कॉलनीतून राहतो. काय
काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
सध्याचं जे असं वातावरण आहे की सगळे मिक्स झालेले आहेत. काय कोणी पैसे घेतं, कोणी काम करत नाही, कोणी काही करत नाही. औरंगाबादची समस्या पाण्याची आहे, रोडची आहे. 30 वर्ष कोणत्याच खासदारानं काही काम केलं नाही. आता जे आले ते बी तसेच गुल आहे. काय
मग तुम्हाला काय वाटतं की कोण असायला हवं?
आता काही सांगू शकत नाही, यायचं ठिकाणावर नाही. आता अंदाज पब्लिकला परेशान आहे की कोणाला टाकावं, काय की हे कोणाचे आहेत, काय हे आहे नेमके कोणाचे, हे या गटातले आहे का त्या गटातले आहे का कोण्या पक्षाचे, याला बाप बी नाही माय बी नाही कोणीच नाही.
मग आता जेवढे पण
काय
आता जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये जे आहेत तेवढ्यांपैकी मग कोणीतरी एक तरी असेल ना?
हा अरे याला काहीच नाही ना.
आता याच्यापैकी मग खैरे आहे, भुमरे आहे,
आता मला एक सांगायचं आहे, याला बाप कोण आहे माय कोण आहे हे काहीच समजलं ना आम्हाला. काय म्हणून आम्ही समजायचे कोणाचे वंशज आहे काय?
आता सध्या इम्तियाज जलील आहे, खैरे आहे.
अहो आहे सगळेच आहे, काय हे सगळेच आहे, पण नेमके कोणाचे ते समजायला पब्लिकला. काय पब्लिक विश्वास करावं कोणावर? 30 वर्षापासून तेच येते. काय पाण्याची सोय नाही आहे.
काही नवीन
आता त्याची आखरी यात्रा निघायची वेळ आलेली आहे, तरी ते पाणी इथे आहे ना काय.
काही निवडणुकीच्या रिंगणामध्ये नवीन चेहरे सुद्धा आले.
आता चेहरे येऊ दे ना, पण ते टेम्पररी राहते ते का. त्याला काय ते असे सिजनी किडे भरपूर येतात काय, पण जे काम करणारे कोणीच नाही ना काय. आम्ही आता 40 वर्षापासून इथं पाहतो, एकच खासदार, एकच आमदार. काही आमदार अमरावतीला गेले, काही पडले, काही झडले काय. हे त्याला पाडतो, त्याला पाडतो काय. खोक्यानं सगळे डोके उठवले लोकांचे काय. बरोबर आहे का?
बरोबर नाही झालं बरोबर.
पंडित मगरे.
ओके, धन्यवाद.
काय समाज.
Now and press the bell icon. Never miss an update.